Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
दारू पिण्यासाठी व्यावसायिकाकडे पैशांची मागणी केली, मात्र पैसे देण्यास नकार दिल्यानं कोयत्याचा धाक दाखवून दुकानातील गल्ल्यातील दोन हजार रुपये जबरदस्तीनं काढून घेणाऱ्या आरोपीला विश्रांतवाडी पोलिसांनी अटक केली आहे. हा प्रकार बुधवारी दिनांक तेरा मार्च रोजी रात्री नऊच्या सुमारास विश्रांतवाडी येथील सरस्वती एंटरप्राइजेस येथे घडलाय. याबाबत रामनिवास देवासी यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आदित्य लोखंडे याच्यावर I P C तीनशे ब्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादी यांच्या दुकानात येऊन दारू पिण्यासाठी पैसे मागितले, मात्र त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानं आरोपीने शिवीगाळ करून दमदाटी केली. तसेच जवळचा लोखंडी कोयत्याचा धाक दाखवला. दुकानातील गल्ल्यातील दोन हजार रुपये जबरदस्तीनं काढून घेऊन पळून गेला. देवासी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.